मला येऊ दे ना.
चला.
हा.
चला ना पटपट. का मूर्ती बघायची?
चला लवकर. आरू, ए.
अरे बोल ना पप्पाला. नाही बोल.
तुला काय घ्यायचंय म्हणली मग तिथं? होय का?
खायचंय, पेरू खायचंय का?
इकडे बघ ना.
पेरू खायचा का?
आता दोघींनी रट्टा सुरू केलाय मग एका इकडे एखादाही फोड आहे ना आमच्याकडं.
आता वापस आला. पाठी लावली, फुले पाणी तोडू नये म्हणून. त्याला फुलंच नाही पण पाण्यात एक हात हे बघा, हे मंदिर तर तुम्ही बघायलाच भेटेना. आम्ही आलोय आता इथं मंदिरात. कसलं भारी आहे बघा पूर्ण आणि एकदम स्वच्छ आहे बघण्यासारखं. श्री संत तुकाराम महाराज क्रमांक. चला, गप्पा पुन्हा मारा. गप्पा तर मारायला रोजच आहे. हे बघा कसलं भारी आहे. हे मंदिर आहे गजानन महाराजाचं. इथं फुले पाने तोडू नये असे जागोजाग बॅनर आहेत. खूप भारी झाड आहेत असे. एवढं पळायला काय झालं? येऊ द्या ना. 100च्या पिंडच पळायला लागले तुम्ही. मी राहते. सेवार्थ चप्पल स्टँड बघा किती भारी सोय. हे बघा, इथं म्हणजे असं राहणाऱ्यासाठी, लांबून लांबून येणारे म्हणजे दर्शनाला वगैरे येतात ना, त्यांच्यासाठी सोय आहे. असं खूप असं भारी आहे इथं. हे बघा, फुलं कसले भारी आहेत.
चपला सोडा इथं.
इथं नाही आहे, स्टँड आहे. स्टँडमध्ये सोडायच्या समोर. कसं तुम्ही असं रानटी वागायले बरं? तिथं स्टँड आहे,
लक्ष ध्यान केलं नाही हो.
स्टँडमध्ये सोडायचे. इकडे आहे, चप्पल सोडाय. हे बघा, इथं स्टँड आहे चप्पल सोडण्यासाठी. इथं लोखंडे साहेब चालले चप्पल सोडायला. ठेव तिथं.
कुठून चला.
इकडून चालायचं का इकडून?
ए, इकडे इकडे इकडे.
हे बघा कसलं भारी आहे इथं. एकदम बघण्यासारखं मंदिर आहे. आम्ही पण फर्स्ट टाइमच आलोय.
तू तिकडून कशाला गेली?
अगं चल ना, चला पटपट. खूप असं गार्डन वगैरे आहे भारी. वाव, पायाला बघा इथं, पायाला खाली ना म्हणजे उन्हामुळे येऊ नये म्हणून टाकलेले. काय झालं, कंटाळे काय तुम्ही? एवढ्यातच एवढ्यातच कंटाळे?
हं? पाय दुखायलेले बाबा माझे.
खायचं नाही कंटाळे ऐ.
ते काय आहे तुझं तसलं?
खेळ. खूप असं भारी बघण्यासाठी आहे इथं. म्हणजे राहणाऱ्यांसाठी रूम वगैरे भेटते, AC room वगैरे सगळं आहे, सुविधा उपलब्ध आहेत. बघा आंब्याचं झाड, मला तर खूप भारी वाटलं. आणि पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू करा.
तुला असं हिंडायला पाहिजे ना.
मला देवाचं दर्शन घ्यायला आले, मी फिरायला आले. पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी कंटिन्यू करा तुम्ही.
ए, ये इकडे कचरा कचरा टाकायचा ना
जरी तुम्हाला ब्लॉग आवडला तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण आतमधला मंदिरातला ब्लॉग तर मी दाखवणारच आहे.
सरळ खाली घ्यायचा कचरा. इथे तो कोपऱ्यात.
बघत राहा आणि मला कमेंट करून सांगा आवडलं का नाही. हे बघा, हे चालू आहे खायला. हो, इथं खाली टाकायचं नाही कचरा, इतकं स्वच्छ आहे. इथं कचरा टाकलेला आवडत नाही.